महायुतीचे जागा वाटप झाल्याशिवाय कोणताही उमेदवार ठरवता येत नाही. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खासदार उदयनराजेंच्या उमेदवारीबाबत विचारलेल्या प्रश्नावर केला खुलासा. भारतीय जनता पार्टी हा शिस्त पाळणारा पक्ष आहे. जोपर्यंत महायुतीत जागा वाटप होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातील कोणताही उमेदवार घोषित केला जाणार नाही, अशी स्पष्ट भूमिका राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज साताऱ्यात बोलताना मांडले. खासदार उदयनराजे भोसले यांना सातारा लोकसभेची उमेदवारी देणार का असा प्रश्न माध्यमांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारला होता. त्याला उत्तर देताना त्यांनी अद्यापही जागा वाटप झालं नाही, महायुतीतील जागा वाटप झाल्यानंतरच उमेदवारीची घोषणा केली जाईल असं स्पष्ट केलं. त्यामुळे सातारची लोकसभेची जागा कोणाच्या वाट्याला येणार याची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली. खासदार उदयनराजेच भाजपचे लोकसभेचे संभाव्य उमेदवार असतील अशी भूमिका भाजपच्या कोर कमिटीने घेतल्यानं भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाला देखील खासदार उदयनराजेंच्या उमेदवारीबाबत निर्णय घ्यावा लागणार असल्याचं देखील भाजपच्या नेते मंडळींकडून सांगितलं जात आहे.
साहेब, आज उदयनराजेंना शुभेच्छा देताना बऱ्याच सकाळपासून चर्चा चालू होत्या की बरीच राजकीय कुठली घोषणा होईल का किंवा इतर ठिकाणी काही ठिकाणी लोकसभेच्या अनुषंगानं उमेदवारी घोषित झालेली आहे. आज उदयनराजेंच्या बाबत तशी काय घोषणा होईल?
भारतीय जनता पक्षामध्ये एक प्रोसेस असते आणि आता पहिल्यांदा आम्ही जागा वाटप करणार आहोत. जागा वाटप झाल्यानंतर ती सगळी प्रोसेस होईल. त्यामुळे इतर पक्षांप्रमाणे बीजेपीमध्ये कधी अशी घोषणा करता येत नाही, प्रोसेसनीच घोषणा होत असते.
आता काही जी नावं बाहेर चर्चिली जात आहेत ती नेमकी काय म्हणून सांगा?
ठीक आहे, त्या चर्चा अनेक असतात, चर्चा तुमच्यामध्ये जास्ती असते.
एक सामान्य जनतेचा प्रतिनिधी म्हणून सांगतो, पश्चिम महाराष्ट्र हा देवेंद्र फडणवीस साहेबाचा बालेकिल्ला झाल्याशिवाय, भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला झाल्याशिवाय राहणार नाही. येणारी निवडणूक त्याच्या साक्षीला असेल. सातारा असो, माढा असो, या दोन्ही लोकसभा मतदारसंघावर साहेब आमचा हक्क आहे. भारतीय जनता आमचा म्हणजे भारतीय जनता पक्षाचा हक्क आहे. मी कार्यकर्ता म्हणून बोलतोय साहेब. माझी विनंती हात जोडून आहे की माढ्याचं तर तिकीट द्यायलाच लागेल, पण माढ्याचं तिकीट भाजपला देत असताना साहेब तिकीट कुणाला द्यावं मी सांगितलं नाही साहेब, पण माझी इच्छा तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे तो विषय वेगळा आहे. पण साहेब साताऱ्याचा मतदारसंघ सुद्धा आपण राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे म्हणून सांगता, मी राष्ट्रवादीवर टीका करणार नाही साहेब आज, पण माझी विनंती आपल्याला आहे, या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष सातारा जिल्ह्यामध्ये ताकदीनं उभा करण्यासाठी माझ्याही अगोदर अनेक लोकांनी संघर्ष केला आहे, जो भारतीय जनता पक्षाचे मूळ आहेत, ज्यांनी भारतीय जनता पक्ष संघर्षाच्या कालखंडामध्ये वाढवला आणि प्रचंड संघर्षाने त्यांनी भारतीय जनता पक्ष हा सातारा जिल्ह्यातला सगळ्यात मोठा पक्ष केलाय साहेब, सगळ्यात मोठा पक्ष केला आहे. आणि या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे, आता तेव्हा आमच्या सन्मानाची वेळ आली, आता भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या सन्मानाची वेळ आली. आणि या परिस्थितीमध्ये जो पक्ष नको म्हणून वीस वर्ष पंचवीस वर्ष संघर्ष केला तो पक्ष पुन्हा जाऊ दे, आता पुन्हा आघाडी युतीचा विषय आहे, काय बोलणार नाही साहेब. पण आमची विनंती आहे की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे, सातारा कुणाला मिळाला पाहिजे? भारतीय जनता पक्षाला मिळाला पाहिजे, आमची विनंती आहे. आणि तुम्ही म्हणता तर राष्ट्रवादी फक्त वाई सोडून कुठंच साहेब नाही, एक आपला भारतीय जनता पक्ष प्रत्येक मतदारसंघामध्ये मजबूत आहे, एवढी विनंती या निमित्तानं आपल्याला करणार आहे.